updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
दुचाकीस्वार युवकाचा रोही आडवा आल्याने मृत्यू. कळंब येथील घटना. कळंबजवळील तिरझडा येथील युवक आशिष दिलीपराव आगलावे, वय 24 वर्ष, यांची मोटरसायकल क्रमांक MH 29 AY 8859 गाडीसमोर पाथरड चौफुलीवर रोहीर नीलगाय आडवा आल्याने गंभीर जखमी झाला. त्याला सेवाग्राम रुग्णालयात भरती केले असता उपचारादरम्यान 20 नोव्हेंबर रोजी त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर युवक सायंकाळी मोटरसायकलने गावाला जात असता घटना घडली. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकामधून रोही रानडुकरे आडवे येऊन अपघाताच्या घटना घडत असतात. यामध्ये नाहक लोकांचे जीव जात आहेत, मात्र वन विभागाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. मृतकाचे मागे आई वडील, एक भाऊ असा आप्त परिवार आहे. उपसंपादक रवींद्र राऊत.